दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड पोलिसांनी अंमली पदार्थांविरुद्ध कामगिरी करत विनापरवाना बेकायदेशीररित्या गांजा विक्री करणाऱ्या तरुणाला ताब्यात घेतलं आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार गाजरवाडी शिंदे वस्ती परिसरात एक इसम अवैध गांजाची विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार निफाड पोलिसांनी शिंदे वस्ती गाजरवाडी परिसरात सापळा लावून आरोपी गिरीश शरद शिंदे यास ताब्यात घेतलं आहे. तसेच त्याच्याकडून 1,85,000 रुपये किमतीचा 9 किलोग्रॅम 263 वजनाचा गांजा जप्त करण्यात आलाय. हा इसम विनापरवाना बेकायदेशीररित्या गांजा बाळगून विक्री करताना मिळून आला असून त्याच्याविरुद्ध निफाड police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police करत आहेत. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.